तर आज वहिनीचं पार्सल आलं होतं म्हणून बाहेर आलो, पोस्ट आहे तिथं. वहिनीला साडी येली होती पोस्टानं, कोणतरी गिफ्ट पाठवलेलं होतं. हो का, इथं आमची पोस्टमॅनची ही. आता मध्ये जायला होता मध्ये. हो काय, आमच्या मित्रांनो थोडंसं घेऊन ठेवलं पार्सल. आता चला घरी जाऊन बघूया पार्सलमध्ये काय आलंय काय नाही. तर निघालो आता आम्ही घरी. ही राहिली आमची गाडी इथं. आता करायची गाडी चालू, निघायचं आणि आता वहिनीला बघायचं गिफ्ट पार्सलमध्ये काय आलंय ते घरी जाऊन. चला भेटूया पुन्हा.
फालतू बोललो मी, अजिबात फोन हो.
चला आज आता गावात आम्ही आलेले आहोत. हो काय आमची गाडी. आता घरापाशी झाल्यास वहिनी आता पार्सल द्यायचं आहे. आता बघूया वहिनी कुठं आहेत आता आमच्या घरात. त्यांचं पोस्टानं पार्सल आलं तर त्यांनी माहिती बी नाही. हो का, इकडे वहिनी दादा व्हिडिओ काढायचा. हो का, इथं बसले त्या दोघं जण व्हिडिओ काढाय. व्हिडिओ बघा कसे काढाय दोघं जण जोडीन दादा आणि वहिनी. हो का, वहिनीचं पार्सल आलंय. हो का, हे आम्ही गेलता पार्सल आणाय.
काय आहे पार्सल मध्ये?
काय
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 काय माहिती पार्सलमध्ये काय आहे.
फोन आलता?
हां, फोन आलता म्हणून आलो.
वा का ड्रेस येणार होता अगर
आणि वहिनी प्राईड बी आणली.
मला आणला दाजी? चांगले आहे का? डेट गेलेली गेले बाहेर, डेट गेलेली आणलेलो बघा हो.
हां,
मला एवढं कळत नाही बा. आई काय डेट डेट म्हणजे का? हा होय,
बर लेख शिकलेले आहोत 12वी. कळत नाही.
काय सांग डेट म्हणजे? थांब थांब बा.
मी तर नाही शिकलेले, तुम्ही तर आहात की.
पण डेट तुला लय कळत आहे. थांब थांब मला बघू दे.
हो का, लागले बघा दोघांची लगेच भांडणं.
द्या की आता पेताव का?
ते नाही, थांब. डेट कुठं असते या?
द्या इकडं.
पण दिन नाही देखा.
काय आलंय पार्सल मध्ये दाखवा नीट. पार्सल धरा वहिनी हातात.
आ ते दादा
काय आलंय दाखवा पार्सल मध्ये एकदा.
याच्यात ड्रेस आहेत वाटतं.
पुन्हा बघाय
हा
नाही याड काढा यार असेल काहीतरी. ती साडी अगर काही ड्रेस आला असेल मग ती मॅच झालेले ती याड काढा लागते ना.
हां हां
मग पुन्हा आपण हे करू की बघूया. हा काय ते बघूया.
हां.
नमस्कार मित्रांनो, तर आम्हाला फॉलो सबस्क्राईब लाईक करा आमच्या चॅनलला.
कपाना जा.
साक्षी म्हण की आता लाईक सबस्क्राईब करा
हा ना, पळत जाऊन हा ना, ह्या घरात झोपलेली जा.
लाईक सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला,
आमच्या चॅनलला, दोन्ही पण चॅनलला.
दोन्ही पण चॅनलला.
आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या तुमचा, जसा आम्हाला इथून माग पाठीशी आमच्या आशीर्वाद राहा तसाच राहू द्या. आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि नक्की कपडे असतील.
मला निघतात का नाही रे तिथं?
माझे तर नशीब हीच आहे हा. मला तर काही निघतच नाही पहिल्यापासून, ते सगळं तुझ्यासाठी येत आहे.
काय निघतंय ते बघूया.
हा
काय निघतंय ते बघूया.
काय असेल बरं?
कपडे का काय असेल बघूया.
होय, पॅकिंग आहे काय?
आणा इकडं, तुम्हाला यांना बी झालंय.
हो का, हो किती आहे आहे.
काढाय.
हो कुठं आहे काय असं? थांबा बघूया का नाही चिकू.
तुम्हाला कपडे आहेत.
थांबा थांबा थांबा, नीट खोल लागते का पुन्हा तुटत असतंय. हा हीच आहे चिकटपट्टी. चिकटपट्टी पण लय पॅक आहे. अग माय,
फाटला का?
बघ तुला आहे का दिमाग?
काय?
मला चालत नाही कपडे आणि लागला काय म्हणा जीन्सची पॅन्ट आणि दिसायला लागली ना मधी. हा जा तिकडे जीन्सची पॅन्ट ना, काय आलं
दाखवा.
अंकल आले.
या अंकल आले या काय रे? आणि लागली लहान मला मला म्हणा. हा जीन्सची पॅन्ट तर लय लय नवी आहे रे बाबा. हा आत नाही जरा किनार बाबा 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 जीन्सची पॅन्ट एवढी मग ए बाबा.
जा बाजार.
हा होय बघ बघ इकडंच ना मग हाय, पण याला दिमाग कसा आहे चिकूला लागली.
हो साडी.
हा लगेच निघालं खरं.
बघा तुम्ही, तुला बी आणलंय की.
हो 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 आणटीलाच निघालं ना, आपल्याला काय नाही निघालं.
साडी साडी. मी म्हणलं होतं का नाही?
आ तुझं एकदम खरंच निघलं का नाही? हा होय बाबा.
आणि अंकल म्हणाले त्यांना जीन्स पॅन्ट आली का नाही? लय खोटं बोलते तर.
मी साडी म्हणलं होतं का नाही गं?
हो रे बाबा, आंटी आंटी तू खरंच ओळखीलेस ना बाबा बाबा.
साडी बघा.
नमस्कार मित्रांनो, तर बघा ही साक्षीसाठी अशा प्रकारची साडी आलेली आहे पोस्टानं. तर ज्यांनी कुणी दिली त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद ताई. कुणी आम्हाला दिली असेल तर धरा बोल तिथं मध्ये थोडं त्यांनी सांग.
साडी लय चांगली आहे का नाही?
हम्म हा हा तिकडून बघ बरं की तुला काय
हा का नाही चांगली? तुम्ही नाराज होऊ नका, तुम्हाला दिलं नाही म्हणून गवसा.
कोणाला कोणाला मला नाही, मला माहिती आहे पहिल्यापासून.
तोंड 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 बारीक करायला, तोंड बारीक करायला म्हणून म्हणलं.
तू फेमस आहेस ना, तू फेमस आहेस ना. बस मी ते ॲड्रेस पाठविला, मी पाठविला ॲड्रेस, पण माझ्या ध्यानात नाही म्हणजे कुणाला कोणाला पाठविला ती क्रीमसाठी पाठविला आहे सगळ्यासाठी, पण मला नाही माहिती.
हा होय.
हो राव, नवी साडी आहे ना काय? हा
मस्त आहे.
काय पागल आहेस रे?
उठला तू हो म्हणून उठला नाही आला.
हा कळत तुला हो.